नमस्कार. आज मी तुम्हाला मला भावलेली श्री गजानन उफार्डे सर यांची कविता सादर करणार आहे. या कवितेमध्ये आईची हृदयस्पर्शी भावना व्यक्त केली गेली आहे. कवितेचं शीर्षक आहे आई नावाची बाई. बाळा, ही पोटावर पडलेली चीर जर तुला नॉर्मल वाटत असेल ना, बाळा, ही पोटावर पडलेली चीर जर तुला नॉर्मल वाटत असेल ना, तर मी समजेन तू माझ्या मातृत्वाचंच सीझर केलंस. बाईतील आई अन आईतील बाई नाही कळायची रे तुला कधी. बाईतील आई अन आईतील बाई नाही कळायची रे तुला कधी. भूल देऊन का होईना पण तिची टराटरा फाडलेली काया तुला नाही उमगायची. भूल देऊन का होईना पण तिची टराटरा फाडलेली काया तुला नाही उमगायची. दंडाला पिळवटून टाकणाऱ्या त्या कळा तुला नाही ऐकू यायच्या कधीच. दंडांना पिळवटून टाकणाऱ्या कळा तुला नाही ऐकू यायच्या कधीच. आई होणं सोपं नाही, आई होणं सोपं नाही हे वाक्य तुला कठीण वाटेल. पूर्ण बाईपण अन पूर्ण आईपण, पूर्ण बाईपण पूर्ण आईपण आम्ही पणाला लावतो रे त्यावेळेस. पूर्ण बाईपण आणि पूर्ण आईपण आम्ही पणाला लावतो रे त्यावेळेस. मासिक धर्माला सांभाळत, मासिक धर्माला सांभाळत अनंत भावनांना सहन करणारी, मासिक धर्माला सांभाळत अनंत भावनांना सांभाळीत आमच्यातील बाई, आमच्यातील बाई केवळ क्षणिक स्पर्शापुरती नि क्षणिक समाधानापुरती वापरणाऱ्या नराधमांना नाहीच समजणार कधी.
रक्तालेलं मातृत्व समजण्यासाठी, रक्तालेलं मातृत्व समजण्यासाठी रक्तातच ममता असावी लागते रे वेड्या. रक्तालेलं मातृत्व समजण्यासाठी रक्तातच ममता असावी लागते रे वेड्या. सौंदर्य तारुण्य नि कैक भावनांची चिरफाड करून, सौंदर्य तारुण्य नि कैक भावनांची चिरफाड करून जगतो आमचं रक्तालेलं बाळंतपण. सौंदर्य तारुण्य नि कैक भावनांची चिरफाड करून जगतो आमचं रक्तालेलं बाळंतपण. दुधाचा रंग उगीच नसतो रे शुभ्र, दुधाचा रंग उगीच नसतो रे शुभ्र, कैक रक्तांच्या थेंबांचं योगदान असतं. दुधाचा रंग उगीच नसतो रे शुभ्र, कैक रक्तांच्या थेंबांचं योगदान असतं त्यात. मात्र 9 महिने तुझं, मात्र 9 महिने तुझं नि आजन्म गृह आश्रमाचं ओझं सांभाळते रे ही आई. बाप रिटायर होतो बाळा, बाप रिटायर होतो बाळा, आईला निवृत्ती नसतेच रे कधी. बाप रिटायर होतो रे बाळा, पण आईला रिटायरमेंट नसतेच रे कधी. आणि मातृत्वासाठी नसतेच रे, आणि मातृत्वासाठी नसतेच रे. युग असतं युग, युग असतं युग. जिने जिने जगण्याचं स्टेटस दिलं ना, जिनं जगण्याचं स्टेटस दिलंय ना, तिला फक्त स्टेटस पुरते ठेवणाऱ्यांना ही आई नाही कळायची कधी. जिने जगण्याचं स्टेटस दिलंय तिला फक्त स्टेटस पुरतं ठेवणाऱ्यांना ती नाही कळायची. आई कळण्यासाठी, आई कळण्यासाठी आई जगावी लागते. आई कळण्यासाठी आई जगावी लागते, बरं का.
केवळ प्रजनन प्लान करून, केवळ प्रजनन प्लान करून नि पोटं फुगवून आई नाही होता येत रे. केवळ प्रजनन प्लान करून नि पोटं फुगवून आई नाही रे होता येत. लक्षात ठेवशील ना बाळा? लक्षात ठेवशील ना बाळा? धन्यवाद.